नमस्कार रसिक मायबापांनो, आज मी तुमच्याशी अशा एका विषयावर बोलणार आहोत जो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याचा कणा आहे. आपण स्वप्न पाहतो, आपण ध्येय ठरवतो आणि त्या दिशेने वाटचाल सुरू करतो. सुरुवातीचा उत्साह खूप मोठा असतो. आपण रक्ताचं पाणी करतो, रात्रीची झोप त्यागून काम करतो. पण एक पण मग एक टप्पा असा येतो जिथे सगळं काही थांबल्यासारखं वाटतं. आपण यशाच्या अगदी जवळ असतो, कदाचित भिंतीच्या पलीकडचं आपलं स्वप्न असतं, पण नेमकी तिथेच आपली ताकद संपते. आपल्याला वाटतं, बस आता पुरे झालं, माझ्याने हे शक्य नाही. अशाच एका हतबल क्षणी मला जगद्गुरु तुकाराम महाराजांचा एक अभंग सापडला. हा अभंग वाचल्यानंतर माझ्या अंगावर शहारे आले. मला जाणवले की आपण ज्याला अपयश समजत समजतोय ती खरं तर विजयाची नांदी आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जेव्हा तुझे पाय थकतील तेव्हा समजून जा की तू सीमेवर आहेस. आज हा व्हिडिओ फक्त एक माहिती नाही, तर तुमच्या आयुष्यातील संघर्षाला कलाटणी देणारा एक अनुभव ठरेल. चला तर मग या अद्भुत अभंगाचा प्रवास सुरू करूया. विषयात खोलवर शिरण्या शिरण्यापूर्वी एक छोटीशी पण महत्त्वाची सूचना. जर तुम्हाला आमचा हा वारकरी विचार आणि आध्यात्मिक मार्गदर्शनाचा प्रयत्न आवडत असेल तर तुम्ही आमच्या चॅनलच्या अधिकृत सदस्य बनू शकता. खाली असलेल्या जॉईन बटनावर क्लिक करून तुम्ही मेंबरशिप घेऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला काही खास व्हिडिओज आणि बॅजेस मिळतील. तसेच जर तुम्हाला वाटत असेल की या माहितीमुळे तुमच्या आयुष्यात काही सकारात्मक बदल घडला आहे, तर तुम्ही सुपर थँक्सद्वारे आम्हाला एक छोटेसे योगदान देऊ शकता. तुमच्या या प्रेमामुळे आम्ही अशाच प्रकारे तासनतास संशोधन करून तुमच्यासाठी हा विषय घेऊन येत घेऊन येऊ शकतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज मी तुम्हाला फक्त शब्दांचे अर्थ सांगणार नाही, तर अभंगाचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन कसं करायचं हे माझ्या स्वतःच्या अनुभवातून सांगणार आहोत. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, कारण इथून पुढे तुमची जिद्द कधीच कमी पडणार नाही. गौरव गौरवापुरते, फळ सत्यांचे संकल्पे, कठीण योगावने क्षम उकलिया होता श्रम, pavle mare सिवेपासी, क्लेश उतरती क्लेश, तुका म्हणे बहु आणि कठीण निघाला रणी. मित्रांनो, तुकोबाराय पहिल्या ओळीत म्हणतात, मानवी स्वभावाचा एक फार मोठा पैलू उलगडून दाखवतात. आपण जे काही काम करतो त्यामागे दोन प्रेरणा असू शकतात. एक म्हणजे लोकांकडून मिळणारा गौरव आणि दुसरं म्हणजे स्वतःचा सत्य संकल्प. आजच्या सोशल मीडियाच्या युगात आपण लाईक्स, व्ह्यूज आणि लोकांच्या कमेंट्सवर अवलंबून असतो. तुकोबाराय म्हणतात, हा गौरव गौरवापुरता आहे, म्हणजेच काय, तो तात्पुरता आहे. लोकांनी तुमची आज स्तुती केली तर उद्या तुम्हाला विसरूनही जातील.
जर तुमचं संपूर्ण आयुष्य केवळ दुसऱ्यांच्या कौतुकावर उभं करायचं असेल तर तुमची पायाभरणी कच्ची आहे. मग खरं यश कशात आहे? महाराज म्हणतात, फळ सत्याचे संकल्प. संकल्प म्हणजे केवळ विचार नव्हे, तर तो विचार पूर्ण करण्याची सत्य घेतलेली प्रतिज्ञा. हा संकल्प कसा असावा? सत्याचा सत्याचा संकल्प म्हणजे जो तुमच्या अंतरात्म्यातून आला आहे, जो केवळ दिखाव्यासाठी नाही. जेव्हा तुम्ही एखादं ध्येय ठरवता आणि ते सत्याच्या पायांवर असता, तेव्हा विश्वाची शक्ती तुमच्या मदतीला येते. संकल्पामध्ये इतकी ताकद असते की डोंगर हलवू शकतो, पण अडचण अशी असते की आपण लोकांच्या प्रतिक्रियेमुळे आपला संकल्प बदलतो. तुकोबाराय सांगतात, जगाच्या गोंगाटाकडे दुर्लक्ष करा आणि तुमच्या सत्याच्या संकल्पनावर ठाम राहा. तेच तुम्हाला खरं फळ देईल. आता दुसऱ्या वेळी तुकाराम महाराज म्हणतात, कष्टाची व्याख्या बदलून टाकतात. आपण पाहतो की अनेक लोक खूप कष्ट करतात, पण त्या कष्टाचं फळ प्रत्येकाला मिळत नाही का? येथे महाराज दोन शब्दांचा वापर करतात. पहिला म्हणजे योग आणि दोन्ही दुसरा म्हणजे श्रम. योग म्हणजे ही अशी साधना जी तुम्ही संपूर्ण एकाग्रतेने आणि आनंदाने करता, आणि श्रम म्हणजे केवळ शरीर थकवणं. जर तुम्ही तुमचं काम ओकलिया म्हणजे नकोसं वाटणारं ओझं समजून करत असाल, तर तुम्ही कितीही कठीण योग म्हणजेच हार्डवर्क केला तरी त्यातून क्षेम म्हणजेच कल्याण किंवा यश साध्य होणार नाही. विचार करा, एखादा चित्रकार एखादा चित्रकार रात्रभर जागून चित्र काढतो, त्याला थकवा जाणवत नाही, कारण तो त्याच्यासाठी योग आहे. पण तोच माणूस जर बळजबरीने दुसरं काम करत असेल तर त्याला एका तासात थकवा येतो. तुकाराम महाराज म्हणतात, आप तुमचं काम तुमच्यासाठी ओझं आहे की आनंद आहे? जर तुम्ही तुमच्या कामाला रडत खडत करत असाल तर तुम्ही श्रम करत आहात. ये यश तिथेच मिळतं जिथे कामाचा कंटाळा येत नाही, तर उत्साह कामात उत्साह वाटतो. आता तिसऱ्या ओळीकडे बघूया. या अभंगाची तिसरी ओळ तुमच्या आयुष्याची सर्वात महत्त्वाची ओळ आहे. सीवा म्हणजे सीमा किंवा हद्द. मित्रांनो, आपण जेव्हा एखादा मोठा प्रवास करतो तेव्हा सुरुवातीला खूप उत्साह असतो. मध्यंतरी आपण कष्टाने चालत राहतो, पण जेव्हा ध्येय अगदी नजरेच्या टप्प्यात येतं तेव्हाच पाय सगळ्यात जास्त दुखायला लागतात. तुकाराम महाराज म्हणतात, Pavle Mare Sivepashi म्हणजेच म्हणजे काय? तर जेव्हा तुमच्या यशाच्या अगदी जवळ असतात तेव्हा तुमची शक्ती पूर्णपणे संपलेली असते. तुम्हाला वाटते की एक आता एक पाऊलही पुढे पडणार नाही, पण महाराज पुढे काय म्हणतात? क्लेश उतरते क्लेशी हे वाक्य नीट समजून घ्या.
क्लेश म्हणजे दुःख किंवा त्रास. जेव्हा त्रास त्याच्या अत्युच्च शिखरावर असतो तेव्हाच तो संपायला सुरुवात होते. जसं समुद्राची लाट किनाऱ्यांकडे येताना सगळ्यात मोठी होते आणि किनाऱ्यावर स्पर्श केल्यावर पूर्णपणे शांत होते, तसंच संकटाचं आहे. जेव्हा तुम्हाला वाटतं की आता सहन करण्याच्या पलीकडे गेलं आहे, तेव्हा समजून जा तुम्ही सीमेवर आहात. जर तुम्ही त्या शेवटच्या क्षणी थांबलात तर तुम्ही इतिहास लिहू शकणार नाही जो तुमच्यासाठी लिहिला गेला आहे. pavle mare हे नैसर्गिक आहे. त्या मेलेल्या पावलानिशी जो एक पाऊल पुढे टाकतो तोच यशस्वी होतो. आता तुकाराम महाराजांचे या अभंगाची शेवटची ओळ आपल्याला एक वॉरियर म्हणून बनण्याचा सल्ला देतात. आयुष्य हे रणांगण आहे आणि आपण सगळे योद्धे आहोत. रणांगणावर जो संकटाच्या वेळी जेव्हा परिस्थिती सर्वात जास्त कठीण असते तेव्हा तो मैदानातून पळून जात नाही, तोच बहु म्हणजे मोठा पराक्रम गाजवतो. खरा विजय सोप्या काळात मिळत नाही. सोप्या काळात तर कोणीही लढू शकतं. जेव्हा चहूबाजूने संकट येतात, तेव्हा जेव्हा मित्र साथ सोडतात, जेव्हा खिसा रिकामा असतो आणि समोर डोंगर उभा असतो, त्या ठिकाणी त्या कठीण रणी जो उभा राहतो तोच खरा वारकरी, तोच खरा यशस्वी माणूस. मित्रांनो, तुकोबारायांचा हा विचार आज आपल्या सर्वांसाठी एक आशेचा किरण आहे. जर तुम्ही सध्या अशाच कोणत्या कठीण प्रसंगातून जात असाल तर हा अभंग तुमच्या भिंतीवर लिहून ठेवा. Haru Naka, कारण तुमचे पाय थकले याचा अर्थ असा की तुम्ही विजयाच्या सीमेवर आहात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या आयुष्यातील तो शिवेपासी आलेला प्रसंग आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ त्या प्रत्येक मित्राला शेअर करा आज ज्या प्रेरणेची गरज आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा वि करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा एका क्रांतिकारी विचारांसह. तोपर्यंत लढत राहा, जिंकत राहा. रामकृष्ण हरी.